सामाजिक प्रश्नासाठी पहा Awaj Lokashahicha.
मी हनुमंत ज्ञानदेव वाबळे, माजी कामगार संचालक, भीमा सहकारी साखर कारखाना लिमिटेड, मधुकरनगर, पाटस. आज या ठिकाणी आमच्या आंदोलनाला एकसष्ट दिवस पूर्ण झालेले आहेत. हे सर्व होत असताना कारखाना व्यवस्थापन आणि निराणी उद्योग समूह या दोन्ही उद्योग समूहातून आम्हाला कुठल्याही प्रकारची आमच्याशी चर्चा झालेली नाही. आणि हे सर्व होत असताना आम्ही दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस पूर्वी आम्ही चर्चेस या ठिकाणी भीमा साखर कामगार संघ व सेवानिवृत्त कामगारांचे प्रतिनिधी या ठिकाणी चर्चा करण्यास तयार आहेत, परंतु त्या व्यवस्थापनाकडून कुठल्याही प्रकारची चर्चा घडून येत नाही. आणि हे सर्व होत असताना दिनांक सात बारा दोन हजार चोवीसपासून आम्ही भीमा साखर कामगार संघ व सर्व सेवानिवृत्त कामगार या ठिकाणी कारखाना बंदचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये होणाऱ्या परिणामाची जबाबदारी ही भीमा सहकारी साखर कारखान्याचे व्यवस्थापन मंडळ व निराणी उद्योग समूहाची या ठिकाणी राहील. आणि या ठिकाणी आम्ही संघर्षाचा शेवटचा हा जो पर्याय आहे कारखाना बंद करण्याचा, हा शेवटचा पर्याय आम्ही या ठिकाणी वापरत आहोत. आणि या हा पर्याय वापरत असताना जे काही नुकसान होईल कारखान्याचं, त्या कारखान्याच्या नुकसानीला निराणी उद्योग समूह आणि भीमा सहकारीचं व्यवस्थापन मंडळी जबाबदार राहील. आणि आम्ही मंडळी या ठिकाणी आमचा जो लढा आहे तो लढा पूर्ण करण्यासाठी पूर्ण ताकदीनं महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी मंडळ आणि सर्व आमच्या कामगार संघटना आमच्याबरोबर या ठिकाणी राहणार आहेत. आणि हे सर्व आंदोलन आम्ही आता हे शेवटच्या टप्प्यामध्ये आंदोलन आलेलं आहे आणि हे आंदोलन या ठिकाणी आम्ही न्याय घेतल्याशिवाय या ठिकाणी उठणार नाही. आणि आमचं काहीही झालं तरी आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी एक एक एकतेने या ठिकाणी या आंदोलनात उतरत आहोत. आणि या सर्व आंदोलनाची जबाबदारी ही पुन्हा या दोन्ही व्यवस्थापनाची या ठिकाणी राहील. बस का आता.